आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
विजेचा धक्का लागून तरुणाचा मृत्यू, कोलिक येथील दुर्दैवी घटना. विजेचा धक्का लागून एकतीस वर्षाच्या तरुणाचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. निलेश बाळासो निकम, सध्या राहणार कोलिक, तालुका पन्हाळा असे त्याचे नाव आहे. कोलिक, तालुका पन्हाळा येथे मंगळवारी दिनांक अकरा रात्री दहाच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. शिपयार्ड पोलीस चौकीत घटनेची नोंद झाली. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी, कोलिक येथील एका घरामध्ये मंगळवार रात्री गिलावा व कोबा करण्याचे काम निलेश व त्याचे सहकारी करत होते. यावेळी खोलीतील लाईट बंद करण्यासाठी थ्री पिनची पिन काढताना निलेशला विजेचा जोरदार धक्का बसला. निलेश जमिनीवर कोसळला. यावेळी कोलीचे माजी उपसरपंच शिवाजी कांबळे सह इतर सहकाऱ्यांनी निलेशला उपचारासाठी तातडीने शिपयार्डमध्ये आणले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आज सकाळी त्याच्यावर कोलिक येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. निलेशच्या पश्चात चार व सात वर्षाच्या दोन मुली व पत्नी असा परिवार आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी कोलिकहून राम करले.
थोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.